जिथे स्वामी पाय तिथे न्यून काय, स्वयंभक्त प्रारब्ध घडवी ही माय, या वाक्याची प्रचिती देणारा आजचा खूप रोमांचक असा अनुभव आपण दादांच्या शब्दामध्ये बघणार आहोत. हे दादा नाशिक जिल्ह्यातील रहिवासी आहे. दादांना जो काही अनुभव आला तो अनुभव ऐकून प्रत्येक स्वामी भक्ताच्या अंगावरती शहारे उभे राहणार आहे, कारण स्वामींची खूप मोठी प्रचिती दादांना आली आहे. चला तर मग या दादांच्या शब्दात या सुंदर अशा अनुभवाला सुरुवात करूया. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण असेच रोज स्वामींचे नवीन नवीन अनुभव या चॅनलवरती येत असतात. दादा म्हणतात, सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. अनंतकोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म भगवान श्री स्वामी समर्थ महाराज यांच्या चरणी त्रिवार वंदन. स्वामी भक्तांनो, मी स सचिन डांगे, मी नाशिक जिल्ह्यातील रहिवासी आहे. आज मी माझ्या आयुष्यातील खूप मोठा स्वामींनी आम्हाला दिलेला अनुभव तुमच्यासोबत शेअर करत आहोत. मी स्वामींच्या सेवेत येऊन फार दिवस झाले नाही, तर दोनच वर्ष झाले आहे. स्वामींची सेवा काय कशी करायची हे काही एक माहीत नव नव्हतं. पण ज्यावेळेस आपल्यावरती दुःखाचा डोंगर कोसळतो, कुठेच मार्ग सापडत नाही, त्यावेळेस जर कोणी आपल्याला स्वामींविषयी सांगितलं तर नकळतपणे आपण स्वामींकडे ओढले जातो आणि स्वामींची सेवा करून स्वामीमय होऊन जातो हे आपल्याला देखील कळत नाही. माझ्या बाबतीत देखील असंच घडलं. माझा खूप सुखी संसार होता. मला दोन मुली आणि एक मुलगा आणि माझी पत्नी असं आमचं छोटंसं कुटुंब होतं. माझे आई वडील हे माझ्या लग्नाच्या अगोदरच एक्सपायर झालेले होते. माझी पत्नी ही खूप छान स्वभावाची, तिचा स्वभाव हा खूप गोड प्रेमळ होता. आमचं कुणाची दृष्ट लागे लागेन असा संसार होता आणि खरंच तसंच झालं. आमच्या संसाराला दृष्ट लागली. माझ्या मोठ्या मुलीचे लग्न झाले, खूप छान जावई मिळाले, सर्व काही व्यवस्थित झालं. आता दोन नंबरच्या मुलीचं लग्न करायचं होतं. सर्वत्र स्थळं बघितले, पण तिच्या तिला पसंत होतच नव्हतं. मग खूप दिवस आम्ही शोधाशोध करून शेवटी तिच्या लग्न ठरलं. मुलगाही छान एज्युकेटेड होता आणि सर्व काही व्यवस्थित होता. मग आम्ही माझ्या मुलीचं लग्न कर करून दिलं करून दिलं आणि मुलीचं लग्न सर्व काही व्यवस्थित पार पडलं. सर्व पाहुणे वगैरे घरीच होते. दुसऱ्या दिवशी अचानक काय झालं की माझी पत्नी ही काम आवरत होती. काम आवरता आवरताच जे आपण म्हणतो ना पॅरालिसिसचा अटॅक, तसा तिला अटॅक आला. ते कुणाला लवकर कळालंच नाही. त्यामुळे तिचं जे अर्ध शरीर होतं ते पूर्णपणे निकामी झालं. खूप डॉक्टरकडे गेलो, खूप फिरलो, पण कुठेच काही उपयोग झाला नाही.
सर्वत्र फिरून थकलो आणि कुठे जर एखाद्याने सांगितलं की तुम्ही इथे जा तर आम्ही तिथे जात होतो. सर्व काही उपाय करत होतो पण काहीच फरक पडत नव्हता. अक्षरशः माझ्या मुली खूप रडायच्या आईसाठी, मुलगाही रडत होता आणि माझं तर सर्वच काही संपल्यासारखं वाटत होतं. कारण माझी पत्नी माझं सर्वस्व होतं. आता तिलाच असं झालं तर मी काय करणार? आता दोन्ही मुलीही गेल्या होत्या, त्यामुळे घरची सर्व जबाबदारी माझ्यावरतीच होती. माझी पत्नी पूर्णपणे बेडवरती होती, तिला काहीच करता येत नव्हतं. मग मी सर्व मीच करत होतो. माझ्या मुलाचं शिक्षण हे सुरू होतं. आता घरचाही करायचं आणि जॉबही करायचं असं चालू होतं. मी पोळ्यांसाठी बाई लावली होती, घरकाम बाई करत होती आणि भाजी मात्र मी करायचो. माझ्या पत्नीची सर्व काही जे कामं होते ते मीच करत होतो. कुठेतरी आशेचा किरण मिळावा, मी जे नाही ते करीन पण माझी पत्नी व्यवस्थित व्हावी असं मला खूप वाटायचं. त्याचमध्ये काय झालं, माझी जी दोन नंबरची मुलगी आहे तिच्या घरामध्ये स्वामींची सेवा केली जायची. माझे जे जावई आहे ते स्वामींचे सेवेकरी होते. मग ते म्हणले की तू तुझ्या आईसाठी काहीतरी कर, पारायण वगैरे कर, नक्की त्या बऱ्या होतील असं म्हणे. म्हणजे माझ्या पत्नीला हा अटॅक येऊन दोन वर्ष कंप्लीट झाले होते. माझ्या मुलीच्या सेवा ह्या सुरूच होत्या. पण मग मलाही कुठेतरी वाटलं की ती एवढ्या लांब राहते, तिथे राहून सेवा करते, त्या सेवेचं फळ कसं प्राप्त होणार, मीच काहीतरी केलं पाहिजे. कारण जर मला असं काही झालं असतं तर माझ्या पत्नीने जे नाही ते केलं असतं, तिने माझ्यासाठी केलं असतं, ती करू शकली असती, तर मग मी का बरं करू शकणार नाही? मी देखील प्रयत्न करेन, मी पण देवाचं करेन. याआधी खरं सांगतो स्वामी भक्तांनो, मी कधीही देवाचं काहीच केलेलं नव्हतं, कधीही देवाची सेवा केलेली नव्हती. मी पूर्णपणे नास्तिक होतो असं म्हणायला देखील हरकत नाही. पण माझी पत्नी ही खूप म्हणजे खूप देवाचं करायची, ती कुलदेवतेची खूप सेवा करत होती. पण तिला असं झाल्यानंतर आमच्या घरात काहीच देवाचं होत नव्हतं. मग मी ठरवलं की आता मी स्वामींची सेवा करणार आहे. माझ्या मुलीला सांगितलं की मला तो गुरुचरित्राचा ग्रंथ, महाराजांचा फोटो वगैरे आणून दे, मी घरी पारायण करतो. मुलगी खूप रडली, बाबा तुम्ही कसं करणार, एवढं मॅनेज होईल का? तर मी म्हटलं होईल, मी माझ्या पत्नीसाठी काहीही करेल. मग तिने गुरुचरित्राचा ग्रंथ वगैरे मला आणून दिला आणि ती म्हणे मी की तुमचे हे सात दिवस मी इथेच थांबते असं ती बोलली. आणि मग मी म्हटलं ठीक आहे. मग ती सर्व काही घराचं काम वगैरे करायची आणि मी मग वाचन करू लागलो. मी संकल्प सोडताना असा सोडला होता, स्वामी महाराज माझ्या पत्नीला पहिल्यासारखं व्यवस्थित बरं करा आणि त्यानंतर तिच्या हाताने मी स्वयंपाक करून तुम्हाला नैवेद्य दाखवील, तोपर्यंत माझे पारायण मी चालूच ठेवणार, दर महिन्याला मी एक पारायण करणार असं मी ठरवलं होतं आणि त्याप्रमाणे चालू झालं. पारायण काळामध्ये मला प्रचंड त्रास व्हायचा, पण तरी मी ते करतच होतो. कोणीही बोलवायचं, फोन यायचा, उठायचं, आळस यायचा, कंटाळा यायचा, करू वाटत नव्हतं, पण तरीही मी हा सोडलं नाही, करतच राहिलो. माझे सात ते आठ महिने कंटिन्यू पारायण सुरूच होते. बारा महिन्याचे माझे बारा पारायण झाले, पण माझ्या पत्नीमध्ये थोडा देखील फरक नव्हता. मला कधी कधी वाटायचं की एवढे सारे भक्त सांगतात की आम्ही एक पारायण केलं तर आम्हाला एवढी प्रचिती आली, एवढा अनुभव आला, तर स्वामी महाराज तुम्ही खरंच आहात का असं वाटायचं. किती अंत बघत आहात माझ्या, माझा अंत बघू नका, माझ्या पत्नीला बरं करा, तिला ती स्वतःच्या पायाने उभी राहू द्या आणि ती टॉयलेटला जरी गेली तरी माझ्यासाठी खूप आहे असं मी स्वामींकडे म्हणायचो. खूप रडायचो. याआधी मी कधीही रडलो नाही, घाबरलो नाही, पण पत्नीला असं झाल्यानंतर मी पूर्णपणे खचून गेलेलो होतो. माझा तो आधार होता, जीवनाचा स्तंभ होता, तोच ढासळल्यासारखा मला वाटत होता. मग असेच दिवस गेले. त्यानंतर तारक मंत्राचं तीर्थ सुरूच होतं. मी दर महिन्याला पारायण करतच होतो आणि त्यामध्ये दोन वर्ष आमचे निघून गेले. दोन वर्षानंतर स्वामी भक्तांनो, तुम्हाला खोटं वाटेल, पण दोन वर्षानंतर माझ्या पत्नीमध्ये इतके सुधार होऊ लागले. ती अगोदर अजिबात पाय हलवत नव्हती, ती पाय हलवू लागली, हातही हलवू लागली आणि तिला बोलता येत नव्हतं, ती बोलूही लागली. आणि त्यामुळे खूप असं वेगळं वाटायचं की नाही बाबा, काहीतरी चमत्कार होऊ लागला आहे. कारण दोन वर्षाचं जे सेवेचं फळ होतं ते एकत्रित झालं होतं. माझी मुलगीही त्यासाठी सेवा करत होती. ते सर्व पुण्याचा साठा एकत्र येऊन हे शक्य होऊ लागलेलं होतं असं वाटत होतं. मग आम्ही आणखी सेवा वाढवल्या, तारक मंत्राचं अनुष्ठान सुरू केलं. तारक मंत्राचं मी रोज एकशे आठ वेळा तारक मंत्र म्हणू लागलो. आता दुसरं काही दिसत नव्हतं, फक्त महाराज आणि मी. नामस्मरण कंटिन्यू सुरूच होतं. त्यामुळे माझ्या पत्नीमध्ये प्रचंड बदल होऊ लागले आणि ती हळूहळू जागेवरती उठायचा देखील प्रयत्न करू लागली. आणि मग असं करता करता त्यामध्ये देखील एक वर्ष गेलं आणि तीन वर्षानंतर माझी पत्नी ही तिच्या पायावरती उभा राहिली आणि व्यवस्थित चालू लागली. पण ती अजून स्वयंपाक वगैरे करत नाही. मी एवढे गुरुचरित्राचे पारायण केले पण कुठलंही हे केलं नाही, उद्यापन केलं नाही. मी फक्त पारायण संपलं की शिरा करायचो आणि मंदिरामध्ये किंवा आमच्या सोसायटीमध्ये जे मुलं होते छोटे छोटे त्यांना तो प्रसाद मी देत होतो. कारण मी स्वामींना बोललो होतो, ज्या दिवशी माझी पत्नी एकदम व्यवस्थित ठणठणीत बरी होईल त्या दिवशी ती तिच्या हाताने स्वयंपाक करून तुमच्या पारायणाचं उद्यापन करेल. आणि मला पूर्ण विश्वास आहे की एवढ्या सर्वांवरून, कारण मी प्रत्येक हॉस्पिटलला घेऊन माझ्या पत्नीला फिरलेलो आहे, जे नाही ते उपाय केले आहे, जी माझी पूर्ण म्हणतात ना, जिथे आपली मर्यादा संपते तिथून स्वामींचा चमत्कार सुरू होतो. कारण मी आता माझ्या पत्नीला कुठल्याही हॉस्पिटलला कुठेही घेऊन जात नाही, कारण त्याचा काहीच उपयोग नाही. जे काही करणार आहे, करता करविता आहे ते फक्त स्वामी महाराज आहे. तेच आता सर्व काही करून घेणारे आहेत. विश्वास आहे आणि स्वामी महाराज त्या विश्वासाला जागणार आहे आणि त्यांच्या पारणाचं उद्यापन ते माझ्या पत्नीच्या हस्तेच करून घेणार आहे, हे मला पूर्ण माहीत आहे. स्वामी भक्तांनो, ज्या दिवशी माझी पत्नी तिच्या हाताने स्वयंपाक बनवून उद्यापन करेन त्या दिवशी तो अनुभव मी तुमच्यासुद्धा शेअर करेल. पण खरंच स्वामीमध्ये खूप ताकद आहे. श्री स्वामी समर्थ या मंत्राच्या जपाने देखील अशक्य गोष्ट शक्य होते. फार काळ लागतो, वेळ लागतो. सेवा करायला लागल्याबरोबर येत आपल्याला अनुभव इथे येत नाही, पण जर सातत्य ठेवलं, विश्वास ठेवला तर नक्की महाराज ते अशक्य असणारी गोष्ट शक्य करतात. हे मी स्वतः अनुभवलेलं आहे. कारण डॉक्टरांनी पूर्णपणे गॅरंटी दिलेली नव्हती की ते आता बऱ्या होतील, त्यां अशाच राहतील असं डॉक्टरांनी सांगितलेलं होतं. पण फक्त स्वामींनी तिला आता व्यवस्थित करावं एवढीच स्वामीच्या चरणी प्रार्थना आहे. स्वामी भक्तांनो, असा मला आलेला हा स्वामींचा अनुभव होता. श्री स्वामी समर्थ. बघा स्वामी भक्तांनो, किती सुंदर अनुभव आहे. खरंच असे पती प्रत्येक स्त्रीला जर मिळाले ना तर खरंच प्रत्येक स्त्री ही खूप भाग्यवान असेल. स्वामी भक्तांनो, तुम्हाला या दादांचा अनुभव कसा वाटला नक्की कमेंटमध्ये कळवा. पुन्हा भेटूया अशा सुंदर अनुभवासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.